नमस्कार. अभ्यास मित्र series नेमकी कुणासाठी ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यापूर्वी आपण मितांशच्या प्रॉब्लेमकडे जाऊया. मितांश जेवण करत नाही, मितांश अभ्यास करत नाही, मितांश फार खोड्या करतो. याला कारण त्याचे मित्र आहेत असं त्याची आई म्हटली. म्हणून मी थेट त्याच्या मित्र प्रणवलाच गाठलं. प्रणवला विचारलं मी, काय रे प्रणव, कसा आहेस? तो म्हणला, मी अगदी मजेत, आनंदित, फुल एन्जॉय करतोय. त्याला म्हटलं, शाळेत का नाही जात? तो म्हटला, ठीक आहे, गेलो शाळेत, मग पुढे काय? मी म्हटलं, शाळेत जाशील, चांगले मार्क्स मिळवशील तर त्याने तुला पुढे चांगलं कॉलेज मिळेल. ठीक आहे, मिळालं चांगलं कॉलेज, मग त्याच्या पुढे काय? मी म्हटलं, चांगलं कॉलेज मिळाल्यानंतर तुला चांगली डिग्री मिळेल, चांगल्या डिग्रीच्या जोरावरती तुला चांगली नोकरी मिळेल. ठीक आहे, मिळवली नोकरी, मग पुढे काय? म्हटलं, चांगली नोकरी मिळवल्याने तू चांगला पैसा कमवशील, ज्याने तुझे सगळे स्वप्न पूर्ण होतील. ठीक आहे, केले सगळे स्वप्न पूर्ण, मग पुढे काय? म्हटलं, त्याने तू मजेत राहशील, आनंदित राहशील. मग तो मला म्हटला की आता मी काय करतोय? ठीक आहे, जोक अपार्ट, हा झाला प्रणवचा भाग. ही सिरीज प्रणव सारख्या मुलांसाठी बिलकुल पण नाही. ही सिरीज आहे मितांश सारख्या मुलांसाठी, जे अभ्यास करतात पण त्यांना वेळेचं नियोजन जमत नाही, अभ्यास केलेला वेळेवरती परीक्षेत आठवत नाही किंवा परीक्षेत आठवला तरी तो मांडता येत नाही किंवा लिहिता येत नाही, ज्यांच्या क्लासेसमुळे त्यांना अभ्यास करायला वेळच मिळत नाही किंवा त्यांना वर्गात शिकवलेलं, शिक्षकांनी शिकवलेलं समजतच नाही किंवा त्यांना बुद्धीच कमी आहे असं त्यांचा न्यूनगंड तयार झालेला आहे किंवा त्यांना परीक्षेची अनामिक भीती वाटते. अशा खूप साऱ्या असंख्य प्रॉब्लेम्समुळे जे विद्यार्थी अभ्यास करायचा कंटाळा करतात त्या लोकांसाठी आहे ही सिरीज. कुठल्या एका वैयक्तिक वयोगटासाठी मुळीच नाहीये. ही सिरीज पहिलीपासून ते ज्यांना ज्यांना शिकण्याची इच्छा आहे त्या सर्वांसाठी आहे. पस्तीस ते चाळीस टक्के मिळवणाऱ्यापासून ते नव्वद टक्के मिळवणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे, ज्याला त्याच्या आयुष्यात पुढे जायचंय. आणि हो बर का, ही जी सिरीज आहे ही तुम्ही प्रत्येकाला शेअर करायची आहे, कारण की याने आम्हाला एक नवीन उत्साह आणि एक नवीन एनर्जी मिळणार आहे. अभ्यास मित्र सिरीजच्या थर्ड भागामध्ये आपण पाहणार आहोत अभ्यास नेमका कशासाठी आणि कुणासाठी करायचा. तर भेटूयात पुढील भागात. Thank you.